सरपंच, ते गंठन आले दिसणार राव, कुठं कुठं गेलाय तो? काही दिसतच नाही गावामध्ये.
त्यो मला असं वाटतं तो मुंबईला गेलाय.
मुंबईला?
मला शेवटची खबर आली त्यावेळेस मुंबई कानावर आलो होतो बा.
मुंबईला?
अरे बापरे.
मुंबई जाऊ का तिकडे काय लोकांच्या किडण्या काढून इकडे काय मग?
नाही राव, मी तर ऐकलं ते चार धामला गेलाय.
नाही नाही, तो मुंबईलाच गेलाय.
सरपंच, मुंबईला गेला असला तर तपास करून बघा, तिकडं काय गँगस्टर बिंगस्टर झाला काय, एखाद्या गँग बिंग मध्ये गेला का काय. तिकडे लोखंडवाला कॉम्प्लेक्स, वडाळा शूटआउट वगैरे इकडे चौकशी तरी करा.
नाही हो, तिकडे काय जात आहे यार. गाडी कोणाची? गाडी मच भारी राव. अरे तो घंटे,
घंटे.
अरे तो जर्किंगन गॉगलन बघा तो आवता आयला. चेअरमन, तुम्ही म्हणले अंडरवर्ल्डचा डॉन तर नाही म्हणून आलाय मुंबईत जाऊन.
मला तर तशी शंका येते.
तू काय मंदिरात चालला काय? चला बरं.
चला चला चला. बघ ना आता.
हो थांबा, शेठ दर्शन घेत आहे.
गंठन शेठ? अरे घंटे कधी शेठ झाला?
बघा आता कधी सरपंच तुम्हीच बदल झालेला आहे त्याच्यात आता.
आला आला
आला.
गंठ्या, गंठन गंठन.
अरे ओळख घेतो का नाही चेअरमन आहे मी.
ये गरीबात वाटून टाका.
अयो,
गरीबात वाटून टाका.
काय घ्यायचे का नाही सरपंच?
सरपंचाला पण हा द्या.
खरे आहेत का काय कामल्या?
अरे नोट आहेत राव या.
ये गाडीत चेकबुक आहे, एक चेक आहे सही केलेला, ती घेऊन या आणि सरपंचाला द्या.
बापू.
सरपंच काय रक्कम टाकायची ना तुमच्या हाताने टाका आणि गावाच्या विकास कामासाठी वापरा पैसे.
हा
अय गंठन, अरे डबल सापडलं काय तुला कुठं?
हो सरपंच, हे काय भानगड आहे एवढं मोठं?
हा ना,
अंबानी साहेबांनी दत्तक घेतले.
अंबानी साहेबांनी दत्तक घेतलं?
हो.
गंठन ना.
आयला, अंबानीने गंठ्या दत्तक घेतला.
अच्छा, गांठ्यात असं काय आहे दत्त घ्याय जोग?
चला आपल्या ठेपर बसू.
है ना.
चला चला.
आईला प्रेम आहे.
हा.
इथं आपण टोकारवाने हिंडत बसलो, आपण नुसतं का जाऊन बसलो त्या अंबानीच्या मांडीवर.
अरे काय बन्या, पण मी म्हणतो अंबानी भेटन कुठं आपल्याला?
आता भेटायला.
अरे भेटन कुठं ना, आपण बसला असतो. हे बघा, देव आहे ना प्रत्येकाला एक संधी देत असतो. कोणकोणत्या संधीचं सोनं करतं. गंठ्याला संधी भेटली, गंठ्याने संधीचं सोनं केलं. जाऊ दे आता, तुम्ही बी विसरून जा, गंठ्याला करू दे त्याची लाईफ एन्जॉय.
नाही पण मला काय म्हणायचं सरपंच, ही नेमकं कशी प्रोसिजर असेल बरं ही मांडीवर बसायची?
वहिनी, Let start now.
हो.
अहो किती दिवस या असं जनावरांचं शेण कूड <coughs> खुरपणी टुरपणी करत बसणार? एकदम नाही का लो माइंडेड पीपल.
हा,
तुम्हाला वाटत नाही का असं माणसाने मोठं व्हावं, रिच?
मस्त वाटतो भाऊजी, पण काय करणार, यांना साधं माझं बचत गटात काम केलेलं पण जमत नाही, त्यांनी त्यांना जुलाब लागले.
तुम्ही माझ्या बरोबर मुंबईला येता का? तुम्हाला एखाद मुंबईला तुम्हाला एखादा AC beauty parlour नाही तर एखादा मॉल टाकून देतो.
मुंबईला? हा, हो गो भया, पण पैसे?
तुम्ही सगळं मी देतो, तुम्ही फक्त गल्ल्यावर बसायचं आणि पैसे मोजायचे.
खरं?
हा, मॉलमध्ये खुर्ची, आराम खुर्ची आणि पैसे.
हो गंठन, मुंबईला काय मॉल टाकून राहिला काय तू?
मस्तच.
बघितलं का? अजून मॉल झाला नाही, आला सिक्युरिटी गार्ड काम मागायला. मी नाही टाकत, आमच्या वहिनी टाकतात मुंबईमध्ये मॉल.
मग आमच्या वहिनी म्हणजे माय बायको,
हा हा, मॉल टाकतात मॉल.
आणि तिला काय करायचं मॉलचं?
विचारून घ्या काय करायचं.
अय, मॉल टाकायचं काय तुला?
भाऊजी म्हणत होते हो
काय
की मुंबईला चला, तिथे तुम्हाला एक तर पार्लर काढून देतो नाही तर मॉल काढून देतो म्हणून.
आणि इथं शेण कोण काढीन?
वहिनी, तुम्ही ह्या अशा नतद्रष्ट ह्युमन पीपल बरोबर आहे ना अजिबात राहत नका जाऊ.
अरे पण गंठ्या,
Don't call me Ganthya, call me Ganthan sir. I am Ganthan Kumar Bambani.
हायला
खरंय भाऊजी, अहो या माणसाबरोबर लग्न झाले ना तेव्हापासून माझ्या आयुष्याची बरबादी झाली.
हायला, मुंबईला जाऊन आला तर लय मोठमोठ्या गप्पा करायला लागलाय तू.
वहिनी येता मुंबईला, चला घ्या विचारून, देतो मॉल टाकून.
अहो मी काय म्हणते, भाऊजी म्हणतात तर टाकूयात का आपण मॉल? जायचं आपण मुंबईला?
ए, मुंबईला जायचं का? तिथं काय व्हीटी स्टेशन झाडायचं का जाऊन? सरपंच तिथं दोन टायमाचा खातो ना, तेच बरं आहे.
असेच बाई. हा,
त्याला घेतलाय बांबानीने मांडीव, आपल्याला तर पायाला नाही घ्यायचा त्यो. आणि म्हणे चल मुंबईला.
बघितलं कसले ते?
बाहेर माझी गाडी उभी, गाडीजवळ माझा PA, त्याच्याकडून 1 लाखाचा चेक घ्या आणि बँकेत अकाउंट नसेल तर 1 लाखाचा बंडल घ्या.
हा हा हा,
येऊ का मी?
टन टन मला नाही एखादा चेक
तुम्ही संध्याकाळी फाट्यावर भेटा.
फाटे बेटा.
Poor people, low minded people.
हा.
आईला, यांनी तर डायरेक्ट फाट्यावर मारलं.
अय गरीब,
काय गंठन शेठ,
काय म्हणतात जनावर?
काय जनावर काय म्हणणार तर खात्यात काढवा देतात दूध.
बा
हा मग
हे धर पैसे. उद्यापासून तुझ्या होल सगळ्या जनावरांना आहे ना काजू कणी खाऊ घाल.
काजू कोणी?
हा.
अरे इथं मला काजू बघायला भेटणार आणि तू जनावरांना काजू कोणी खाऊ घाल म्हणतोय.
डोंट वरी. दर महिन्याला तुझ्या जनावरांच्या काजू कणीचे पैसे तुझ्या अकाउंटला जमा होतील 1 तारखेला.
हा,
अजिबात काळजी नाही करायची.
अरे बापरे,
Poor people, low minded people.
आईला काय येड्याच्या हातात पेढा दिला बा. कुठं तरडाला मावळा सापडलं बा याला.
तर म्हणायचं तू भाऊ भाव वाढून दे म्हणून.
अय कमलेश,
म्हणलो होतो मी त्याला.
पहिला ganthan kumar.
नमस्कार.
ए, काय नाही गंठन भाऊ, तुम्हीच काहीतरी म्हणा, आमचं काय नाही, आमचं आहे
काय म्हणतो?
हा,
तेच आहे.
या कधी मुंबईला आले ते या आपल्या बांगल्यावर.
मुंबईला हा ना राव.
यायचंच आहे राव आम्हाला.
कार्ड.
हे बघू, पहिलं कार्डच कसलं भारी आहे. आयला गंठन भाऊ, आम्ही मुंबईला येतो, आमचे पदर पैसे नाही का 200-200 500 रुपये खर्च करून आम्हाला तिकडे नरीमन पॉइंट, ताज हॉटेल, ते मुंबई आम्हाला फिरवा ना तुम्ही.
हा,
हा.
तिकडे जेवण वगैरे,
सगळं फिरवतो, काळजी नका करू.
हो होय, ते यांची एंटिटी काय ते बिल्डिंग नाही का इंटली या कसली भारी आहे.
तिकडे जेवणाचं पण बरं का तेवढं. हा, किती मोठी ती.
आम्हाला त्या बिल्डिंग मध्ये यायचं राव.
हा ना राव.
एकदा अशी लांबून जर नुसती बघायला भेटले ना तरी बास भाई, दिल खुशी आहे.
बस बस, समाधानी समाधानी.
लांबून तुम्हाला त्या बिल्डिंग मध्ये बसून पोहे खाऊ घालतो की नाही बघा.
खरंच
खरं आईला
हा,
हायला येतोच मग 100% येणार आम्ही.
आपल्याला पनेल बिनेलला पण इकडे तिकडे जरा डान्स बारला इन बारला गंठन भाई.
हा हा
काळजीच नका करू. ज्या दिवशी मुंबईला यायचंय ना, सकाळी निघताना मला या नंबरला फोन कर
हा,
हा,
चालेल ना, 100%.
आणि खाली पत्ता आहे.
येस.
येऊ का?
आम्हाला बोटीने बिटीने गंठन भाऊ सगळं फिरायशी ना भाई.
हा हा
पैसे आहेत का यायला?
हा, करू मॅनेज करू ना आम्ही, नाही तर
तुमचे तोंड बघून नाही वाटत तुमच्याकडून मॅनेज होईल.
हाय, घे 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 दे राहिलं गंठन भाऊ.
1000 रुपये.
अरे बाप,
चल येऊ का?
हा, हे येडे, हे बघ, हजार हजार रुपये भाई जायला.
आईला कसलं मोठा झालं ganthan kumar.
हायला बघू.
पहिलं बरं झालं की कार्ड जपून ठेवले, महत्वाचं आहे आपल्याकडे आयुष्याचं.
दे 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 दे.
काय होते त्याला एखाद्याला टर्निंग पॉईंट असतो, या आपला टर्निंग पॉईंट आहे.
हा, नीट ठेव, नीट ठेव.
आपण भेटलो अंबानी साहेब म्हणला आपलं घंटे भेट झाली, आपल्याला बी जॉब बीब लागला तिथं तर. अगो बाबू गंठन.
अगं बाई गंठन भाऊजी, हे काय नवीन आता?
याच्यात आहे ना विमानाचं तिकीट आहे. 25 तारखेला विमान आहे पुण्यावरून तुम्हाला डायरेक्ट.
हा.
8 दिवस स्वित्झर्लंडला फिरून या. हॉटेलचं बुकिंग सगळं सगळे डिटेल त्याच्यात आहेत.
बाई, खरं काय? एवढं श्रीमंत कस काय झाले तुम्ही?
आता काय सांगायचं तुम्हाला, बंबानी आहेत ना बंबानी शेठ, त्यांनी मला दत्तक घेतलंय, मांडीवर घेतलंय.
हा. अगो बाई, खरं काय? अरे वा, लय भारी झालं हा तुमचं खरंच.
हा मग तुम्ही जाऊन या एकदा स्वित्झर्लंडला, कसं वाटलं काय मला सांगा.
भारी. हा हा, नक्की नक्की जाते. मग ऐका ना गंठन भाऊजी, माझी छोटी बहीण आहे, तिच्याशी लग्न करता का?
हा. नाही नाही,
अहो करा ना. बघ तुम्हाला फोटो दाखवते बघा.
अहो माझ्याकडे बायोडाटा ते ठिकाणी पडून आहे, मोबाईल हँग व्हायला लागला, एवढं बायोडाटा येतो.
ते जाऊ दे, हे बघा कशी, बघा बघा, भारी का नाही?
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर तुमच्या आग्रहा खातर करतो लग्न. कधीच तारीख काढायची मग?
तुम्ही सांगा, मी लगेच बोलते तिच्याशी.
मांडो बिंडो टाकायला सांगा, बघू एक 4-5 दिवसात करून टाकू.
बरं बरं चला.
काय गंठन लयच वहिनी संग खुसूर फुसूर गप्पा चालल्यात, काय भानगडे?
काय ना चोरमन, वहिनी चालल्या स्वित्झर्लंडला, त्यांना म्हणलं जाऊन फिरून या.
अरे बापरे, डायरेक्ट स्वित्झर्लंड.
हा हा, हे बघा तिकीट.
गंठन भाऊजीने दिलं, श्रीमंत झाले ते.
हा ते काय अंबानीनी मांडीवर घेतलंय म्हणून.
हा,
बंबाने बंबाने.
हा का, बघा ना आपल्याला मांडीवर घेत असले तर ते अंबानी.
हा,
तुम्ही त्यांची मांडी मोडता.
अरे बघा प्रयत्न करून. बरं ते जाऊ द्या, पण एखाद्या कंपनीत पार्टनरशिप वगैरे बघा त्या,
पार्टनरशिपचं, हा पार्टनरशिपचं करता येईल नियोजन.
तेवढं करा पार्टनरशिपचं पाहा त्या क्यू मोबाईल कंपनी का काय त्याच्यात.
मोबाईलचं पण चालू आहे आणि ते आपले ब्लेड आहेत का दाढीचे, तिची नवीन कंपनी सुरू होणार आहे.
हा हा
मी बोलतो घरी गेलो त्यांच्याशी.
असं असं, बरं चांगलं आहे चांगलं आहे. आणि ते लग्नाचं काय
माझ्या बहिणीशी.
तुमच्या बहिणीची?
हा, तिचं नाही का घटस्फोट झालेला.
हा हा हा, तिला दोन लेकरं बी येत.
हा मग ते कशाला सांग, दुसरी.
ती दुसरी, हा ही हा फक्त ही हा.
हा दुसरी.
काय वहिनी, खरं खरं सांगा
नाही नाही,
नाही
बरं का.
ती दुसरी, ती तिच्यापेक्षा लहान आहे ती.
नाही, मुलं नाही तिला.
हा तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
ते आत्ताच लग्न झालं नव्हतं का ती, तिला मुलं बिलं काही नाही गंठन भाऊजी.
हा
मग नवरा?
घटस्फोट झाला ना.
घटस्फोट झालाय
नाही नाही, ती नको मला.
मग
वहिनी चांगली कोणती?
अहो आत्ताच लग्न झालं होतं तिचं, 6 महिन्यात झालं फक्त, घटस्फोट झाला, मुलं बिलं काही नाही. आता नाही का फोटो दाखवला?
हा तीच ना फोटोवाली?
हा तीच तीच.
हा मग करतो, काय अडचण नाही.
नक्की ना?
हा त्यांना म्हणा मांडो बिंडो टाका, वाजंत्री भटजी बिटजी सगळं सांगून ठेवा,
यांचं काय ऐकू नका तुम्ही म्हणता ना ते.
गंठन, त्या लग्नाचा खर्च बिर्च सगळा माझ्याकडे लागला. काय डीजे फिजे भटजी बिटजी बँड बाजा सगळं आपण बघणार. फक्त आपलं ते क्यू कंपनीमध्ये, मोबाईलची ती कंपनी नाही का, त्याच्यामध्ये फक्त पार्टनरशिपचं बघ, बघा.
ते करून देतो ते, डोंट वरी. येऊ का?
हा मग जमना.
लक्ष राहू द्या बरं का गंठन भाऊजी.
हो हो.
हा बाई कसलं भारी झालं ना.
भारी झालं याचा नवरदेव बी चांगला सापडलाय तुमच्या पण.
श्रीमंत आहे ना शेवटी, काय करणार.
चांगलं आहे, चला चला.
वा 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 ganthan kumar, जमलं भाऊ एकदाच लग्न. बघ बाया बाया बाया, काय जिन्नस आहे भारी, एकदम हिरोईनी सारखीच. हा आणि इकडून सनई ऐकू येते, इकडून ढोलचा आवाज येतोय. अय डीजे वाल्या, अरे आवाज वाढव थोडा. हा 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 हा, मस्त पैकी आता लग्न होणार माझी नवरी बाई. बाई पिये पिये देवा, अरे खऱ्या आयुष्यात नाही तर निदान स्वप्नात तरी माझं लग्न होऊ द्यायचं होतं ना रे. अरे आम्ही सामान्य माणसं, आम्हाला वाटणाऱ्या असामान्य गोष्टी आम्ही कायम स्वप्नातच बघतो. आम्हाला माहित असतं हे खोटं आहे, स्वप्न संपलं की हे सगळं संपणार, पण माहित असून सुद्धा आम्हाला ते स्वप्न वारंवार बघायला आवडतं. मला पण माहिती आहे देवा, खऱ्या आयुष्यात तर नाही पण स्वप्नात सुद्धा माझं कधीच लग्न होणार नाही. ठीक आहे, जशी तुझी इच्छा. ए बाळू भाऊ, 100 रुपये देणार, लय भूक लागली, फारसान खायचंय. बाळू भाऊ दे पटकन.